गजानन शेषराव मदन, मुक्काम पोस्ट पिळगाव, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. मी डाळिंब शेतकरी आहे. माझ्या हा हा जो माल आहे हा सरासरी पंच्याहत्तर रुपये किलोने जागेवर मागितलेला होता. आज इथे मला सरासरी एकशे बावीस रुपये किलो पडलेला आहे. हाच माल सरासरी म्हणजे एकशे बावीस पडल्यामुळं माझ्याकडं या मालाचे आणि मागितलेल्या मालाचे सरासरी पंच्याहत्तर ते ऐंशी रुपये या हिशोबात फरक पडलेला आहे. त्यामुळे या हा माल इथे विकायला चालतो, हे माझं एक म्हणणं आहे.
पंचेचाळीस तुम्हाला आता पंच्याहत्तर रुपये मागितला आणि एकशे बावीस रुपये ज्यावेळेस तुमचा पडला तर चाळीस ते पंचेचाळीस रुपये किलोचा डिफरन्स पडलेला आहे.
हाय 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 ते बरोबर. हा हाय डिफरन्स पडलेला आहे.
म्हणजे हा ज्यावेळेस माल ज्यावेळेस तुमचा हा माल एकदम पंच्याहत्तर रुपये किलो अगदी कवडीमोल भावामध्ये मागितला गेलेला आहे.
हा हा हो बरोबर.
आता तुमच्यापर्यंत ते व्यापारी समजा पोहोचलेले असतील आणि त्यांनी जर तुम्हाला असं वाटलं असेल की त्यांना वाटलं असेल की तुमच्यापर्यंत मार्केटची माहिती नाहीये, पण तुम्हाला असं वाटलं का की जागेवर पंच्याहत्तरने मागितलं आणि इथं आल्यानंतर आपल्याला चांगला रेट पडेल, याची तुम्हाला खात्री कशी जाणवली?
हा हा हो हो बरोबर. हा कारण कारण की मागच्या वर्षी मी इथं आलेलो होतो. की त्या मार्केटचा अनुभव, मार्केटचं जे नियोजन आहे यानुसार माहिती असल्यामुळं मी डायरेक्ट इथे येऊन मला एक गॅरंटी म्हणजे एक विश्वास होता की त्याला कुठला काहीतरी फरक पडेल, त्यामुळे मी आलो.
आता तुमच्या ज्या आजूबाजूच्या त्या एरियामध्ये जे शेतकरी आहेत ते आता चांगल्या मालाचे आहेत की जे आता जागेवरती रेट कमी आहे आणि तिथे जागेवरती जेवून फसतायत, अशा शेतकऱ्यांसाठी काय सांगाल?
हा हो हा हो अशा शेतकऱ्यांसाठी एकच सांगणं आहे की मार्केटला येऊन भेट द्या, मार्केटचं नियोजन ठेवा आणि माल द्यायचा का नाही द्यायचा हे त्यांनी त्यांचं ठरवा.
बरोबर, नक्कीच. आता आपल्याला जागेवरती जर कोण कमी रेटने अगदी एवढ्या कमी रेटने जर मागत असेल आणि आजची परिस्थिती आज नव्वद रुपयांनी गोटीच आपली चालू झालेली आहे, आज पंच्याण्णव रुपये तुमच्या गोटीचाच माल गेलेला आहे. म्हणजे हा माल तुमचा पंच्याण्णव रुपये गेलेला आहे आणि तुमचं सुरुवात तुमची पंच्याहत्तरने मागितली, म्हणजे सर सगळ्यात तुमचा माल पंच्याहत्तरने मागितला, मग पंच्याण्णव एकशे पंचवीस नंतर किती आहे एकशे पंचेचाळीस आणि वरती एकशे सत्तर रुपये.
हो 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 एकशे सत्तर.
म्हणजे अशा रेंजचा माल असतानाही तुमचा माल तो पंच्याहत्तर रुपये म्हणजे अगदी कमी रेटने मागितला गेलेला आहे.
हो पंच्याहत्तर मागे. हो हो
मी शेतकऱ्यांना एवढंच सांगेल की आपल्या मालाची किंमत ही काय आहे, एक दोन व्यापारी आल्यानंतर ती मालाची किंमत आपण स्वतः न ठरवावी किंवा व्यापाऱ्यांना पण न ठरवून द्यावी.
हो
आपण एखादं मार्केट आजूबाजूला कुठलं असेल किंवा आमचं मार्केट पुण्याला आहे, Nashik ला आहे, इंदापूरला आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही त्या मालाची ऍक्च्युअल रेट काय आहे हे दोन तीन ठिकाणी आणखीन चार पाच मार्केटला चौकशी करून मगच आपण जागेवरती दिला पाहिजे असं मला वाटतं.
हा
कारण जर चाळीस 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 पंचेचाळीस पंचेचाळीस रुपयाची जर किलोची जर डिफरन्स पडत असतील म्हणजे आठशे रुपये कॅरेटला.
हा आज मी दोनशे चाळीस बावीस कॅरेट आणले.
आज तुम्ही किती कॅरेट आणले? दोनशे बावीस कॅरेट आणले.
हो
आज दोनशे बावीस कॅरेट आणत असताना आज आठ दोन सोळा म्हणजे कमीत कमी तुमचे रेटला म्हणजे चाळीस रुपये किलोला तुमचा डिफरन्स पडलेला आहे.
वीस वीस हो
आणि दोनशे रुपये दोनशे कॅरेट आहेत तुमचे, ते जर तुम्ही केलं कॅल्क्युलेशन तर तुमचं एक लाख साठ हजार रुपयाचं तुमचा डिफरन्स पडलेला आहे.
हो हो हो
म्हणजे हाच माल जर तुम्ही जागेवरती दिला असता तर तुमचं आज कमीत कमी दीड लाखाचं नुकसान झालं असतं.
हो हो बरोबर झालं असतं.
म्हणजे हे दीड लाख रुपये आज एका डिसिजनमुळे तुम्हाला या ठिकाणी मिळालेले आहेत.
हो
आणि हे मिळत असताना आम्हालाही कुठेतरी आनंद होतो की तुम्ही जागेवरती न देता तुम्ही या ठिकाणी आला आणि तुमचे दोन पैसे वाढवण्यासाठी कुठेतरी आमची मदत झाली. आणि शेटच्या माध्यमातून जेव्हा शेट व्हिडिओच्या माध्यमातून सांगतात की माल तुमचा पुढे जाऊन रेट वाढणार आहे, तुम्ही व्हिडिओ बघता, पुढे जाऊन रेट वाढणार आहेत किंवा निलावाच्या व्हिडिओ असतील, या सगळ्या व्हिडिओ आपण देतो, त्याच्यामध्ये तुम्हाला फायदा होतो का?
हो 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 हो, फायदा होतो.
आता तुमचं नाव सांगा, तुम्ही पण यांच्यासोबत मला वाटतं आलेले.
माझं नाव बाबासाहेब प्रभाकर सोंग, मी ड्रायव्हर आहे.
तुम्ही ड्रायव्हर आहात, इथे ड्रायव्हरला तुम्हाला असं कमिशन वगैरे काही दिलं जातं का?
नाही दिलं जात नाही कमिशन वगैरे, पण इथं खूप छान सोय केली जाते.
शेतकऱ्याच्या फायद्यासाठी भारी मार्केट आहे. कमिशनचा काय विषय? शेतकरी भाडे देत असल्यावर कमिशनचा काय विषय येत नाही.
बरोबर. इथं ठिकाणी बरेच गाडीवाले बरेच ठिकाणी कमिशन दिलं जातं, पण तुम्ही सुद्धा शेतकऱ्याचे दोन पैसे तिथं फायदा होईल.
भाडं चांगलं दिल्यावर काय? आम्ही म्हणजे मागच्या वर्षी मी आग्रह करून त्यांना की इथं टाका, हे म्हणजे
फायदा होईल ते दादा.
अच्छा,
त्यांना विनंती केली, बाबा इथं टाका, एक गाडी टाकून बघू, चांगलं वाटलं तर कंटिन्यू करू.
ठीक आहे, काय अडचण नाही, तुमचा फायदा नक्कीच झाला आणि तुम्ही इतर शेतकऱ्यांना, चार शेतकऱ्यांना आणखीन सांगाल. मी तर म्हणाल की त्यांना एवढंच सांगा, तर तुम्ही गाडीवाल्यांच्या मार्फत तुम्ही बाकी शेतकऱ्यांना एवढं सांगा की फक्त एक व्हिजिट करा, व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की इथं काय रेट आहे. त्यांना तुमच्यासोबत बसून आणा फक्त, त्यानंतर त्यांच्या लक्षात येईल. धन्यवाद.